श्री साईबाबा सत्संग केंद्राची कार्यकारणी पाचव्यांदा अध्यक्षपदी एम. एस. मगर बिनविरोध. मिनी शिर्डी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मोहपाडा येथील श्री साईबाबा मंदिराच्या सत्संग केंद्राचे अध्यक्ष एम. एस. मगर यांच्या आधिपत्याखाली निवडणूक बैठक संपन्न झाली. या सत्संग केंद्राची निवडणूक दर 5 वर्षांनी होते. पुढील 5 वर्षाच्या कालावधीसाठी नवीन कार्यकारिणी निवड करण्यासाठी मंडळाचे सचिव RM पोरे यांनी प्रस्ताव सभेपुढे ठेवला होता. सर्व सभासदांनी एकमताने अनुमोदन देऊन त्यावर साधक बाधक चर्चा होऊन अध्यक्षपदी पाचव्यांदा एम. एस. मगर यांची बिनविरोध निवड झाली. यानंतर नवीन कार्यकारिणी ठरवण्याचा अधिकार सभेने देऊन सर्व समितीने खेळीमेळीच्या वातावरणात नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.